Hi hello everyone, welcome back to my channel. तर आता बघू आई भडंग करणार आहेत. आता मस्त आम्ही वडापाव वगैरे आणून खाल्लेला आहे आणि आता आई भडंग करणार आहे, त्याचीच तयारी चालू आहे.
घरच्या घरी बनवून घ्या, मुलांना खायला पण बनवतोय.
बघा आता इथं आई काय करत आहेत, भडंग करत आहेत त्या, त्याची तयारी चालू आहे.
म्हणून आपलं
खूप छान म्हणजे खूप छान भडंग बनवतात त्या. तर इथं त्यांची तयारी अशी करून घेतलेली आहे. ह्यांचं काय काम चालू आहे बघा आमच्या साहेबांचं. आता ह्यांना आम्ही कॅमेरामॅन बनवायचं <laughs> विचारात आहे.
आम्ही फक्त taste करतो, taste.
हे टेस्टर आहेत बघा. इथं हे मोठं असं घमेलच ठेवलेलं आहे, कारण त्यात हलवायला व्यवस्थित.
हलवायला येते ना चांगलं,
हां
हलवायला चांगलं
बघा इथं आई भडंग करणार आहेत. मी असं त्यांना काहीतरी हाताखाली <laughs> मदत करून देत आहे. त्या खूप छान बनवतात. बघा गरम गरम पावसाळ्यात असं खायला खूप चांगलं.
गरम गरम पावसाळा असतो कधी.
कैसा लगा मेरा मजाक? <laughs>
थंड थंड पावसात, थंड वातावरणात असं गरम गरम खायला पोरगी
बघा बघा, हिचं लक्ष फक्त खाण्याकडे आहे, बोलण्याकडे लक्ष नाही. बघा,
आता इथं आई करतायत ना, त्यामुळे मला असं ते खूप छान बनवतात जसं मी म्हटलं, त्यामुळे मला असं ते कधी एकदा खाईन झालं.
होय, नुसतं आयतं खायचं.
आता बघा तुम्ही रेसिपी बघा, आई करतायत. या या जवळ.
तापलाय काय?
तापले तापले घाल तू.
अजून थोडं ताप.
तापायला पाहिजे, तुम्ही तापायला पाहिजे ना अजून,
हां, तू पाठीमागे उभा आणि इन्स्ट्रक्शन दे नुसतं. हे बघा
कडक कडक तापायला पाहिजे.
काय,
आता तेल,
हे हेच कडी आता तेल घातलेलं आहे,
त्याच्यात कढीपत्ता
तडतडलं चांगलं ते.
तडतडले, मग त्याच्यात शेंगदाणे.
बस शेंगदाणे तेवढं कमी घाल.
काय जास्ती नको शेंगदाणे नंतर कुरकुरीत होतोय म्हणून पहिला कढीपत्ता टाकायचा, नंतर शेंगदाणे टाकायचे.
आणि कढीपत्ता पण कुरकुरीत झालाय ना. लसूण
बारीक गॅसवर जरा भाजून घेतलं शेंगदाणे की मग त्याच्यात लसूण टाकायचा. लसूण पण लालसर होत आला मग
लसूण टाकल्यावर वास मस्त यायला लागलाय.
त्याच्यात आता फुटाण्याची डाळ घालते मी.
हा बघा इथं आता फुटाण्याची डाळ घातलेली आहे. हे सगळं मस्त एक 5 मिनिटं तरी बारीक मंद आचेवर ना, मीडियम फ्लेमवरती भाजून घेतात, परतून
तिला काय जास्त हे करायचं नाही, मिडियम आचेवर.
काय काय टाकलं याच्यामध्ये आता?
घेतात.
त्याच्यात आता जिरं, मोहरी, कढीपत्ता, शेंगदाणे, हिंग, फुटाणे डाळ
शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिंग. आत्ता फक्त हिंग टाकला ना. हा फुटाणे डाळ आणि हिंग,
आणि त्याच्यात आता थोडी हळद पावडर टाकायची.
हळद.
वास सुटलाय घमघमाट घरातून.
ही आपली कोल्हापुरी चटणी. हे आपल्याला जसं पाहिजे तसं टाकायचे. चवीपुरतं मीठ टाकायचं त्याच्यात. चिरमुरीला थोडं मीठ असतंच मूळचं थोडंसं त्याच्यात.
काय करायलीस का?
पिट्टी साखर काढायला लागले.
ठीक आहे,
पिट्टी साखर.
त्याच्यातच आहे खाली.
त्यात पिठे सगळं टाकणार होय वरनं का?
होय, तुम्हाला गोड बी पाहिजे नाही थोडं
होय,
मला तिखट लागतं बाबा.
लागतंय, थोडंसं taste चांगली येते म्हणून टाकायचं थोडंसं.
पण जरा taste छान येते.
ओ
निवडून ठेवलेले चिरमुरे.
चिरमुऱ्यांचा पाऊस झाला आता.
पाऊस मस्त कलर आलाय, छान कलर छान
हे बघा कलर, बघा कलर अस्सल कोल्हापुरी लाल लाल कलर झालाय झणझणीत. कोणाकोणाला आवडते भडंग कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा. मॅडम तुम्ही काय करलाय? फक्त वास घ्या, वास, नुसतं वास घ्यायची कामं करा.
आता खायला घ्यायचं.
हा हा हा,
Control, control.
आता खायला घेणार, गरम गरम टेस्टिंग करणार आज मी, तुमचं काम करणार टेस्टिंग.
होय बर.
होय,
कलर छान येते, थोडं मुरल्यानंतर मस्त वाटतो कलर. माझं दाखवू काय आता ह्याच्यात?
कलर किती छान आलाय बघा तुम्ही. हां,
बघा ह्याचा कलर किती सुंदर आलाय, मस्त झालेला आहे.
मस्त आलाय कलर. झालेला आहे भडंग. आई टिप सांगा काय तर.
पण हे गरम भरून ठेवला ना प्लास्टिक पिशवीत किंवा डब्यात तर ते मऊ होतोय.
हां, मऊ होतोय काय?
हा, म्हणून थोडा वेळ गरम या पातेल्यातच ठेवायचं.
हां, वरतीच ठेवायचं आणि भरून ठेवायचं.
थोडंसं गार झाल्यानंतर मग डब्यात भरून मस्त
मस्त झाला, मस्त झाला, टेस्टी झालाय.
मस्त मस्त
अरे आता काय पूर्ण बुट्टी भरून खातीस काय?
प्लेटमध्ये यांनी दिलाय मला काढून असा.
हां, कुठं कुठं बसल्या बघा, कुठं हे बघा, कुठं बसल्या बघा, हे बघा किचन कट्ट्यावर बसल्या. तर काय बोलायचं,
खाऊ दे, खाऊ दे,
बघा
सासूची लाडकी बाबा.
खाऊ दे.
छान झालाय आई,
मस्त
मस्त झालाय.
छान छान.
कसा झालाय?
मस्त
आईंनी केलाय म्हटलं मस्तच.
विषय हार्ड आहे, आईचा विषय हार्ड असतोय. एक नंबर. मग आता चिवडा खाल्ल्यानंतर काय विशेष?
चहाची तलप आली आता.
कसलं लागलं चहा झाला रे बाबा.
होय, पाऊस पडतोय ना? पाऊस खूप मोठा आलाय आमच्या इकडे, बघू शकता तुम्ही.
मग आज काय संध्याकाळी जेवण स्पेशल?
स्पेशल आज वांग.
म्हणजे वांग्याची भाजी.
होय, वांग्याची भाजी, भरलं वांग. आणि भरल्या वांग्याची रेसिपी म्हणजे खूप छान होते. तर ही रेसिपी आपल्या चॅनलवरती आहे, त्याची लिंक पण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. भरलं वांग खूप छान, एकदा तुम्ही त्या पद्धतीने करून बघाच, खूप छान होतं.
ठीक आहे, बनवा मग.
बघा इथं आई भाकरी करत आहेत. कोणत्या भाकरी आहेत या?
ज्वारीची,
<clears throat> ज्वारीची ना,
ज्वारीच्या पिठाची भाकरी, ज्वारीची गरम गरम छान लागते ही भाकरी.
टमटमीत फुगलेली भाकरी. तर आता ही तयारी आहे उद्याच्या नाश्त्याची, म्हणजे मेदूवडा. तर इथे एक ग्लासपेक्षा थोडे कमी तांदूळ घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही. आणि उडीद डाळ मेदूवडा करणार आहे, उडीद वडा करणार आहे, त्यामुळं उडदाची डाळ आपण हा ग्लास भरून पूर्ण काटोकाट भरून उडीद डाळ घेतलेली आहे. बघा इथं आता ते दोन्ही तांदूळ आणि जी उडदाची डाळ होती ते 2 ते 3 वेळा स्वच्छ पहिला धुवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला ओव्हरनाईट भिजत घालायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता तांदूळ आणि डाळ भिजेपर्यंत म्हणजे त्याच्यात थोडं वरती येऊपर्यंत पाणी घातलेलं आहे. आणि आता त्यामध्ये 1 चमचा बघू शकताय मेथीचे दाणे ॲड करत आहे. आणि हे आता आम्ही ओव्हरनाईट ठेवणार आहे. जे मेदूवडा आहे त्याचा आईंनी भिजत घातलं होतं, तुम्हाला काल ते दाखवलंच होतं. तर आता त्याचीच तयारी चालू आहे. नाश्त्याला आज मेदूवडा आहे. हे ओव्हरनाईट भिजत ठेवलं होतं,
2 चमचे जिरं,
आणि त्यामध्ये आपण ॲड करणार आहोत भाजलेल्या हिरव्या मिरच्या. नंतर त्यामध्ये ॲड करणार आहोत आलं, पुदिना. हे मिक्सरला करून बारीक करून घ्यायचं.
म्हणजे जास्त बारीक अजिबात नाहीये, असं थोडंफार हाताला लागतं ते नाही करायचं ना आई जास्त बारीक.
रवा रवासारखं ठेवायचं.
हा, रवाळ रवाळसारखं ठेवलंय. आणि हे जे वाटप होतं ते पिठामध्येच घातलेलं आहे, त्यांना taste खूप छान येते. बघा इथं चाललेले मेदूवडाची तयारी खूप छान करतात आई. असंच सगळी ही जे डाळ आणि तांदूळ आहे अशीच रवाळ रवाळ अशी वाटून घ्यायची. अर्धा चमचा इथं बघा हळद घातलेली, जास्त नाही घातलेली नाहीतर मग ते थोडं कडू लागतं, थोडी घातलेली आहे. आणि आता चवीपुरतं आपण आता मीठ घालणार आहे. बघा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे त्यात मीठ घाला. खूप छान होतात हे मेदूवडे, तुम्ही नक्की एकदा करूनच बघा, कारण जोपर्यंत तुम्ही घरी करणार नाही तोपर्यंत त्याची taste तुम्हाला समजणार नाही. त्यामध्ये थोडेसे म्हणजे अगदी थोडेसे जिरे ॲड केलेले आहेत
आणि
आणि थोडं खोबरं
खोबऱ्याचं बारीक चॉप.
बारीक त्याचं थोडे तुकडे केलेले आहेत, म्हणजे असे कट करून घेऊन त्यामध्ये घातलेले आहेत. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही स्किप पण करू शकता, पण छान लागतात, taste छान येते यामुळे. आणि आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून आई इथं घेत आहेत, बघू शकता तुम्ही. इथं आता आई सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहेत ते पीठ, म्हणजे पातळ हे केलेलं नाही आहे अजिबात. इथे बघा टेक्निक बघा, पटकन होतं आणि शेप पण त्याचा खूप छान होतो आणि ते इझिली सुटतं पण तेलात, तुम्ही बघू शकता. बघा थोडंसं पीठ घेतलं, मध्ये असं सर्कल सारखं केलं आणि तेलामध्ये सोडलं बघा. आणि इथं बघा हे बघा शेप किती छान होतात त्याचे. हाताने इतके प्रॉपर नाही होत, म्हणजे सवय असेल तर होतात, पण हे बेस्ट आहे, म्हणजे पटकन होऊन जातं, खूप फास्ट होतं असं केल्याने. हे बघा म्हणजे यामध्ये या पिठामध्ये सोडा वगैरे काहीच नाही घातलेला, तरी सुद्धा तुम्ही बघू शकता तेलामध्ये सोडला सोडला म्हणजे ते किती असे फ्लफी झालेत, फुगलेत छान. हे बघा आमचा हा नाश्ता इथं तयार झालेला आहे. बघा इथं आता खायचं चालू आहे.
या मेंदूवडा खायला. हे बघा आपलं मेंदूवडा तर तयार झालेले आहेत आणि खात आहेत. कसे झाले मेंदूवडे?
मस्त, एक नंबर.
छान.
तुम्ही पण नक्की बनवून बघा.
तर चला आम्ही आता मारतो मेंदूवड्यावर ताव.